लिंबूला आली फुला, चला जयदासला मदत करायला. लिंबूला आली फुला, चला जयदासला मदत करायला. चला चला चला. आई मच्छर आहे पोरलाय तुला. हो पाटणा फुल्या बो बाबा. स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपला विचार केला आज आंबा उतरवला आला, तो शेवटचा आंबा आहे आमचा ह्यो. तर शेवटचा आंबा तुम्हाला दाखवतो. बघा गणपती नाही, सॉरी, वटपौर्णिमा आहे आज ना, वटपौर्णिमा. मग वटपौर्णिमा आहे आज, त्या वटपौर्णिमेच्या दिवशी आमचा शेवटचा आंबा उतरवतो. एकच आंबा राहिला आहे. कुठे आहे रे जयदास? हां, तो बघा आंबा. तर मी थोडा आधी काढलेत, विचार केला ब्लॉग थोडा चालू करतो, तुम्हाला दाखवतो. यो आता शेवटचा आंबा आमचा. बघा एका आंब्यावर किती आंबा भेटतील बघा. तो एक आंबा तुम्हाला दाखवला नव्हता मी, थोडीशी चालाकी केली ती. तर बघा यो आंबा आमचा शेवटचा सिंधू आंबा. केसरी आणि हापूस ना रे, केसरी आणि हापूस या दोघांचा मिळून जो बनला आहे तो सिंधू आंबा. याची गुटली बाटा, गुटली म्हणजे बाटा, एकदम छोटा नसल्यासारखा, एकदम छोटा. तर बघा सिंधू आंबा देखो.
एवढी आणली पिशव्या, दोन पिशव्या दिल्या. पहिली मगाशी दिली, आपला टाइमलेस चालू होता तेव्हा ना, आता ही दिले. हे एकच आंब्याखाली एकच लास्टचा राहिला आमचा. यो मी पावसाला जेव्हा चालू होतो ना तेव्हाच काढतो, नाही तर तो तयार नसतोय. सिंधू आंबा आहे, सिंधू. काय पाहिजे तुला? देतो देतो, त्याला चायला देऊ दे. हे आपले साहेब वरती चढलेले आहेत. हां बघा निसर्ग, बघा निसर्गरम्य वातावरण. कसं पाऊस पडलं, शेत भरली, मुठे विटे बघितले. यो आपला कढीपत्त्याचा झाड आहे अक्का. यो कढीपत्ता हा काय आहे? आंबाचे. हा इकडे बघा, हा पेरू आहे, हा पेरू, हा कढीपत्ता, हा पेरू, हा केशरी, हा केशरी, यो हापूस, हापूस. हापसाचा बापूस आलाच नाही यावर्षी. आणि आपला तो तुम्हाला दाखवतो बघा, बिटकी, ही ती बिटकी आमच्या ताईची. चुखाचा आंब, ते चुखाचा आंब. <laughs> हे सिंधूचा हे एकच आंबा आहे. त्या एका आंब्याखाली तुम्हाला दाखवतो किती आंबा भेटतात ते आणि कितकुसा आंबा आहे तो तुम्ही ते पण बघा. बघा साईज बघा आंब्याची, कितकुसा आहे तो आंबा. आंबा म्हणजे फळ नाही सांगत मी, झाड. झाड बघा कितकुसा आहे ना, त्याच्या आंब्यावर आंबे किती भेटतील ते पण बघा. हे तुम्हाला दाखवला नव्हता मी, कारण की तो जेव्हा पावसाला चालू होता तेव्हाच तो पिकतोय, असा विषय, नाही तर तयार न होत तो. तर बघा सिंधू आंबा. T T T T T T T T. Jaydas इकडं बघ ना, मानकाड मानकाड. ओय ओय केला याला भुंडा केला, लांडा भुंडा केला. हा कुठलं काढू आता मी? ज्याला देतो, ज्याला थांब, तुला वारा येऊ दे, तू परू नकोस, त्याला ज्याला देतो मी. पिशवी दे, पिशवी दे. आंबा बारीकच आहे ना ते आपलं.
देदास, पाटान दाखव. हे बघा, दीपक नाव, माझी टी शर्ट घातली. साला गद्दारी कर बे. गब्दा जयदास, गब्दा गुल्ला पिच पिली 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 काय पिल्ला पम पम भदभद बदा. हा उचल. ही बघा, तिसरी पिशवी आली एकाच आंब्याखाली. तुम्हाला टाइमलेसमध्ये दाखवलं मगाशी आंब काढताना. आता ही तिसरी पिशवी आली. असं काम आहे भले अर्धे अर्धे असू. ही बघा, अजून ते अजून एक आलेली आहे. बाबू, याला आता काय देऊ मी? हे बघा, एक, दोन, तीन, चार, एक, एक. अजून आंबा हयनवरती. बघा, तुम्ही बघू शकता हो, मांग पावसाने हजेरी लावले. आमचा जयदास झारावा अटकलाय. दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, कुठे रे? दिसत पण नाही तो. टंगरी दिसली का मला? टंगरी. पावसाने हजेरी लावली. ते आंब तिथंच ठेवलं सगळं. <laughs> अरे आंबा रे आंबा, तू झाला आमचा जगदंबा. ए बाबा, भिजू नकोस, माझी झालती काशी. ये लवकर. अरे काल डोंगा ना दोन इंजेक्शन घेऊन आलो नाही, पावसाने माझी अशी गत केली, त्याला काय लाज वाटतं का ना? इथं बापू बसले वाऱ्यान. दोन माणसं आहेत तिकडे आणि बाहेर सांगोलीची माणसं. हे बघा, काल दोन इंजेक्शन घेतली, गोळ्या चालू आहे आणि या पावसाने असा केला. काय करेल दीपक? जीव देल मग जीव द्यायचा.
दीपक पुराण व्हायला होता.
हो.
गजब बेइज्जती है.
तुम्हाला लिंबूचं झाड आहे ना, तो पण दाखवतो. त्याला फुलं आलेत. फर्स्ट टाइम फुळम आळम लिंबूच्या झाडम. इथं काय लाल झाला? मच्छर चावला का काय? नाही. हे बघा, पाऊस किती नाटकी आहे, तुम्हाला दाखवतो बघा अजून परत. हे बघा, गणपती बाप्पा येणार. काय त्या पावसाचा परू दे, परू दे, बरं आहे, परू दे.
A few moments later.
पाऊस साफ झालाय, तर जयदास जवळ जावा, तो एकटाच आहे तिथं. तर चला जाऊ आपण. तर पोराव, आम्ही आमच्या शेतावर आल्याव. हे बघा डोंगर विंगर आणि ढगा बिगा, झाड बीड, आता मस्त पाणी पडलेलं आहे. हे बघा गवतीचा, ह्यो गवतीचा तर तुम्ही कधी बघलाच नसेल.
हो, आम्ही कुठं बघला एकच आहे. आम्ही कुठं बघला एकच आहे.
हे बोरीचं झाड, हे आंबे, हे आपला बेटाचा झाड. अजून तुम्हाला सगळं दाखवतो बघा आता प्रॉपर काम जबड्या क्लीन. यो आहे आपला लिंबळाचा झाड. पहिल्यांदाच त्याला फुला वगैरे मस्त आले. तुम्हाला दाखवतो फुला. आता पावसान काय आहे का नाही. हे बघा, आहे बघा फुला. हे बघा कशी आल्या फुला, कशी फुलं आल्यान बघा. काम आहे मस्त ना. हे आलेत फुला. लिंबूला आली फुला, चला जयदासला मदत करायला. लिंबूला आली फुला, चला जयदासला मदत करायला. आणि बघा आपला कढीपत्ताचा झाड तुम्हाला मागाशी दाखवला. हे काय त्याची फलं आहे का ना माहीत नाही. आणि याच्यावर आता काय फलं येतील, फुलं फला काय असेल. तर हे आपला अक्का एवढा मोठा कढीपत्त्याचं झाड आहे. तुम्हाला कोणाला पाहिजे असेल कढीपत्त्याचं झाड तर मला मेसेज करा, I will provide you a कढीपत्ता झाड. काय बोललो? हां, I will. काय बोललो? हां, I will provide you a कढीपत्ता का झाड. तर हे बघा किती किती आहेत बघा, इथे रोपं तुम्ही लावू शकता. खूप सारे आहेत झाडं, खूप आहेत झाडं. करा मला तुम्ही मेसेज, ओके. चला आता जयदास जवळ, नाही तर तो माझ्यावर भडकायचा ना आभाळ परत कडकायचा. चला जयदास बाय, आई गाय वा.
हाय गाईज, फक्त हा व्हिडिओ काढायचं काम करतो. शेवटी आंबा मला काढायला लागतो.
भिजल्या का? भिजल्या? आणि ते नवीन इन्व्हिटेशन आम्हाला भेटलेलं आहे. आम्हाला आता काय माहीत नव्हतं, आताच मला माहिती झालं. हे छोटे आंबे बघून सुद्धा आम्ही काय डिस्कस नाही केलं तर आम्हाला जयदासला आमची नजर गेली का इथे तो मोहर दिसते, आंब्याला दिसतोय मोहर, म्हणून आम्हाला समजलं का हा आहे पावसाळी आंबा. म्हणजे आम्हाला पावसाळ्यात सुद्धा आंब्यांची चव चाखायला भेटणार आहे परत एकदा या मैदानात. आणि हे छोटे छोटे तीन आंबे परत एकदा पाहू शकता आम्ही. हे बघा, हे तीन, हे तीन, खूप छान असे छोटे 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 आंबे तर आमचे झाले. आता मी जेव्हा तिकडे गेलतो तेव्हा जयदासने सगळे या आंब्याचा आंबं कारले. आता या वावण्या सगळ्या मना करायला लागतील. ह्यो चाललंय तिकडे वरच्या आंब्यांचे का आंब किती कुठल्या कुठल्या काय एक दोन एक दोन राहिले असतील ते आणील. आणि या सगळ्या वावण्या मना करायला लागतील. मग म्हणतो का दीपक काम नाही करीत. दीपक काम करतं पण तो दिसून नाही येत. दीपकचे व्हिडिओ घ्यायलाच कोण नसतं ना म्हणून. हां, करा पॅन्टवरती. ए सर, जयदास सर. वावण्याची सुरुवात झालेली आहे. आता मी वावण्या करीस तोसर जयदास किती आंब तिकडशी घेऊन येईल, तो येईस तोसर आपल्याला जेवढ्या वावण्या होतील तेवढ्या वावण्या करायच्या. कुठं न्यायच्या तर त्या जयदासच्या थारमध्ये टाकून ठेवायच्या. तिथं ठेवल्यावर त्या आपल्या माल्यावर पिकवत ठेवायची आंब. तर चला, वावण्या सुरू. हे बघा, आम्हाला रस्त्यान कोण भेटलंय, आमच्या मामाची बाय आणि माझी माय. बरोबर का नाही? बरोबर आहे. तर बघा, वावण्या करायला मला मदत भेटलेली आहे. आई, मच्छरही पोरलाय तुला. हो, पाटणा पुल्या बो बाबा. नाही सण होई. चला, एक एक पिशवी वाव फक्त, मी बघतो कसा काय पुरं. तर चला, आता जास्त वावण्या करायला त्रास नाही व्हायचा. माझी आई आली ना, आता काम फट्टे. चला. बघा, या दोन पिशव्या मी आणल्या भरलेल्या. या आईने यो टोपला आणलाय, यो टोपला आईने आणलाय. अजून ही सफेद पिशवी ना असली अजून भरून थोडंसं अजून निघतील आंब. एवढा आंबा आहे ना अजून, त्या एकाच आंब्यावर एवढा आंबा निघला बघा. दिसून नव्हतं येत, पण एवढा आंबा एका आंब्यावर निघलं. तुम्ही विचार करा, हे सगळं आंबा आलं असतं तर काय मजा आली असती म्हणा. मग असा विषय, बॅड लक झाला काम. तर शेवटचा आंबा आणतो आम्ही. आता हे राहिलेला आंबा आहे ना, ते मी या पोतलीन गोळा करतो. नाही ते तिथं रिक्षाची इथं सगळ्या नेत्या आंबं. हे जयदास तिथं दिसत असेल तुम्हाला कडीपत्त्या झाडाखाली. ते थोडासा आंबा आहे, केशरीचे चार पाच आंबं राहिले, चार पाच आंबं का फला राहिले असतील ते काढतं ना. तसं आता आम्ही घरी जाऊ. तर चला, घरी भरू आणि जाऊ घरी.
Here I come. Oh, here I come. Oh.
शेवटची पिशवी घेतली, तर चला आपल्या थारजवळ या. तर आपण जायदा बिदा सगळं खालती आल्यावर तर बघा, आपल्या एका आंब्याखाली हे आहेत ते जयदास मागाशी हापूस आंबा काढायला गेला तर तो वरती ना ते केसरीचा आंबा, ते हापूस आणि केसरी फक्त एक पिशवी आणि तो सिंधूचा आंबा, एकच आंबा तुम्हाला किती छोटासा होता तो दाखवला. त्याच्यावर हे टॉपला ही मोठी पिशवी, त्या दोन पिशव्या पूर्ण भरून एवढ्या चार पिशव्या एका आंब्याखाली भेटल्या. जर तुम्ही विचार करा, मी मागाशीच बोललो, विचार करा, एवढं आंबा आले असतं काय झालं असता? जयदासच्या ऑर्डरी म्हणा कॅन्सल करायला लागल्या असत्या.
नसता गेलं मी.
हो, मग माणूस ठेवले असता आंबा करायला.
हा मग.
ठीक आहे, चला तर आता आपण रजा घेऊयात. तर आता मी तुम्हाला फेस टू फेस भेटतो. रजा घेई होतो तर आईने हे बघा काय दाखवलंय मला. ही ढोरा असताना ढोरा त्यांचा शॅम्प्यातनं निघलाय ह्यो वांगीचा रोप. ह्यो बघा किती निघलाय. आपण लावता होता नाही निघत. त्यांना शेणप्याचा बघा कसा खतबीत प्रॉपर भेटलाय, पाणी विणी प्रॉपर भेटलाय, कसा वांग्याचा रोप निघलाय. तर आता आपण प्रॉपर रजा घेऊ. तर आता आपण रजा घेऊया. हा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंटद्वारे सांगा. आणि आता आंबं तर आमचं खपलं, तर आता आंबं यायचं नाही. तो आंबा तुम्हाला आता गणपतीना येईल. तो दाखवला होता मोहराचा आंबा, तो गणपतीना येईल. किती येणार आहे? थोडंसं येतील. तर आता हा आपला आंब्यांचा ब्लॉग आता संपलेला आहे. पूर्ण तऱ्हेने आंबे डायरेक्ट नेस्तनाबूत झालेले आहेत. तर आता आपण हा ब्लॉग एंड करू. तुम्हाला चिंबोऱ्यांचा पण ब्लॉग मी आणेन, चिंबोऱ्या पण बघू आपण. खेकरी नाही, खेकरींचे शिंगरे बघले, मुठे बघले, अजून आंबं पण बघलं. आता आपण चिंबोऱ्या बघू. तर चिंबोऱ्या आहेत ना, त्या आता पुढच्या ब्लॉगमध्ये जवळ भेटल्या तर गेलो तर जाऊ, तर पुढच्या ब्लॉगमध्ये चिंबोऱ्या पण बघू. तर आता तुमची रजा घेतो आणि हा ब्लॉग इथेच एंड करतो. जय शिवराय, श्री महालक्ष्मी माते की जय, जय महाराष्ट्र, गुड बाय.
Yeah.